वारंवार या सभागृहामध्ये प्रत्येक इरिगेशनचा प्रश्न आला, दुरुस्तीचा, नवीन धरणांचा, तर निधीची कमतरता हा फार मोठ्या प्रमाणावर प्रश्न राज्य सरकारकडे आहे. नेहमी आपण म्हणतो निधी नाही आहे, उपलब्ध नाही आहे. माझा प्रश्न असा आहे अध्यक्ष महोदय या ठिकाणी की राज्य सरकार इतक्या मोठ्या प्रमाणावर अन्य कामांसाठी कर्ज काढतं, मग ते शहरी भागासाठी बोगद्याला काढेल, मेट्रोला काढेल, अन्य ठिकाणी काढत असेल. 95 ते 99च्या कालखंडामध्ये आपण पब्लिकमधून, लोकांमधून कर्जरोखे काढले होते व्याज देऊन. अशा स्वरूपाचं धोरण परत राज्य सरकार आखणार आहे का? काही 50,000 कोटीचे, 1 लाख कोटीचे कर्जरोखे काढा आणि ते फक्त धरणांच्या कामासाठी वापरू नये, अपूर्ण धरणं पूर्ण करा. दरवर्षी धरणांच्या किमती वाढत जातात, जेवढं वर्ष होतं तसं 10% किमती वाढतात आणि 10% किमती वाढल्यापासून लाभापासून ते वंचितही होतात. तर 95 ते 99च्या कालखंडामध्ये जे धोरण सरकारने त्या कालखंडात घेतलं होतं त्या धोरण तशाच स्वरूपाचं धोरण घेऊन या राज्यभरातले धरणं आपण पूर्णपणे करण्याच्या दृष्टीनं पावलं उचलणार आहात का?
सभापती महोदय, ही सन्मान्य ज्येष्ठ सदस्य खडसे साहेबांनी जे सांगितली ती गोष्ट बरोबर आहे. ती 95 ते 99च्या काळामध्ये आपण कर्जरोखे उभे केले, बॉन्ड्स आपण दिलीत, परंतु सभापती महोदय, काळाजोगात ती आता ती योजना कालबाह्य झालेली आहे. परंतु निश्चितपणे त्यांची जी मागणी आहे ती अतिशय रास्त आहे, कारण धरणाची